आंतरजिल्ह्यातील आरोपीस ताब्यात घेऊन सोलापूर शहर, पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर, सांगली शहर, मुंबई शहर, ठाणे शहरमधील एकूण पस्तीस मोटरसायकली जप्त करण्यात जेलरोड पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकानं गुन्हे उघडकीस आणले आहेत.
जे मोटरसायकल चोरी जे होत होतं त्याबद्दल हॉटस्पॉट्स काढून आणि ते मोड जे मोडस ऑपरांडी त्यावेळी ज्या ज्या ठिकाणीतून मोटरसायकल चोरी होत आहे त्याबद्दल अनालाइज करून ते गुन्हे प्रतिबंध करणे आणि जे चोरी झालेले आहे ते डिटेक्ट करून गेलेले माल परत घेण्याबद्दल मोहीम चालू होतं. त्यात जेल रोडच्या टीमनी अतिशय चांगला काम केलेलं आहे. दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी जेल रोडच्या आपलं कॉन्स्टेबल्स श्री युवराज गायकवाड, श्री उमेश सावंत यांना टेक्निकल इंटेलिजन्स आणि गुप्त माहितीदारनुसार मिळाला माहितीवरून चोरीच्या मोटरसायकली विक्री करण्याच्या बद्दल त्यांना गोपनीय माहिती मिळालं आणि त्यावरून त्यांनी कारवाई सुरू करून डी बी पथक प्रमुख श्री संदीप पाटील आणि त्यांच्यासोबतच्या सर्व साथीदारांनी संशयित इसमांना ताब्यात घेऊन त्यात जेल रोड पोलीस स्टेशनच्या पहिला एक गुन्हे चारशे अठ्याहत्तर या वर्षाच्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात त्यात गेलेले मोटरसायकल रिकव्हर केलं. आरोपी शंकर भरत देवकुळे, राहणार मुक्काम पोस्ट वैराग रोड, तालुका धाराशिव, त्यांना ताब्यात घेऊन चौकशी करून त्यांच्याकडून आणखी अशा गुन्हा गुन्हा त्यांच्या हातातून घडलेले आहेत, त्यांनी केले त्याबद्दल माहिती काढून सोलापूर शहराच्या जेल रोड पोलीस ठाण्याच्या दोन, सदर सदर बाजार पोलीस ठाण्याच्या सात, फौजदार छावणी पोलीस ठाण्याच्या तीन अशा सोलापूर शहराच्या एकूण अकरा गुन्हे उघडकीस आणून अकरा मोटरसायकल रिकव्हर केलेला आहे. सोबतच पुणा शहर, पिंपरी चिंचवड शहर, ठाणे शहर, मुंबई शहर, सांगली या ठिकाणीतून चोरी गेलेल्या आणखी चोवीस मोटरसायकल अशा एकूण पैंतीस मोटरसायकल हस्तगत केलेल्या आहेत. आणि यापैकी या तीन मोटरसायकलच्या अजून जरा वर्णन नंबर आणि जे चेसिस नंबर आहेत ते डिस्टर्ब झाल्यामुळे अजून आयडेंटिफाय नाही झालेला आहे, तेही आता लवकरात लवकर होईल. आता हे सर्व संबंधित युनिटला कळवण्यात येईल आणि त्यांनी पुढील कायदेशीर कारवाई करणार आहे. आपलं जे अकरा मोटरसायकल जे आहे ते आम्ही लवकरात लवकर संबंधित व्हेकल ओनर्सला संवाद साधून त्यांना परत देणार आहे. या कामगिरीबद्दल मी पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री विजय कबाडे, विभाग एक सहाय्यक पोलीस आयुक्त श्री ओमन, जेल रोडचे प्रभारी श्री राऊत, पोलीस निरीक्षक गुन्हे Shri Birajdar, A P S Shri Sandeep Patil, त्यांचे सर्व सहकारी श्री नडाफ, श्री रफी शरीफ शेख, श्री गजानन कणगिरी, श्री दानाजी बाबर, श्री अब्दुल शेख, वसंत माने, भारत गायकवाड, उमेश सावंत, युवराज गायकवाड, संतोष वायदंदे, इकरार जमदार, कल्लप्पा देकाणे, राजपाल फुटाणे, विठ्ठल जाधव, साईनाथ यसलवाड आणि सायबर पोलीस स्टेशनकडून police head constable Shri Prakash Gaikwad, Machhindra Rathod आणि टेक्निकल असिस्टन्स ज्यांनी दिलं आयाज बागलकोटे आणि अर्जुन गायकवाड, या सर्वांना मनापासून अभिनंदन करतो. आणि एवढ्या मोठ्या संख्येने चोरी गेलेल्या मोटरसायकल रिकव्हरी होणे हे सोलापूर शहरामध्ये एक खूप पॉझिटिव्ह काम आहे. याबद्दल पूर्ण टीमला मी अभिनंदन करतो. धन्यवाद.